आपल्या रोजच्या जेवणामध्ये वापरला जाणारा कढीपत्ता खूप औषधकारी आहे, गुणकारी आहे आणि तो आपल्या शरीराला कसा फायदेशीर आहे ते तुम्हाला नक्कीच कळेल. तर तो कढीपत्ता आणि त्याची पावडर आपण वर्षभरासाठी कशी साठवून ठेवू शकतो आणि अगदी हिरवीगार पावडर बनवू शकतो, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये. तर आजचा व्हिडिओ अगदी विशेष आहे, तर नक्की कंटिन्यू करा. तर इथे मी कढीपत्त्याची दोन हे घेतलेले आहेत, दोन जुड्या घेतलेल्या आहेत, बाजारातून आणलेल्या आहेत. हिरवागार कढीपत्ता आहे, त्याला मी खोलून घेते सुरुवातीला. तर इथे दहा दहा दहावाल्या दोन जुड्या मी घेऊन आलेल्या आहे बाजारातून. तर कढीपत्ता मी असा पहिला खोडून घेणार आहे सर्व. तर कढीपत्ता खाण्याचे आपल्या जीवनामध्ये भरपूर असे फायदे आहेत. तर आपण फोडणीमध्ये, पोह्यांमध्ये कढीपत्ता टाकतो तर ते खाल्ला जात नाही, पण त्याची पावडर केली तर ती खाल्ली जाते. तर ते पावडरचे फायदे म्हणा किंवा कढीपत्त्याचे फायदे भरपूर आहेत. कढीपत्ता खाल्ल्याने पचन सुधारते, शिवाय केस गळती थांबते, तो डोळ्यांसाठी चांगला आहे, आपले वजनसुद्धा नियंत्रणात आणते. इथे माझा सर्व कढीपत्ता साफ करून झालेला आहे, खुडून झालेला आहे. त्याला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. पण सुरुवातीला मी एका भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचं आहे आणि हा सर्व कढीपत्ता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर ह्या पाण्यामध्ये कमीत कमी 5-1 मिनटं कढीपत्ता ठेवून द्यायचा आहे, कारण जी काही धूळ माती असते ती तळाशी बसते, त्याच्यामुळे ह्याला 5-1 मिनटं ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि नंतर एका चाळणीमध्ये आपण ह्याला काढणार आहोत. तर नक्कीच तुम्ही पण असा कढीपत्ता वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता किंवा त्याची पावडरही करून ठेवू शकता. कढीपत्ता खाल्ल्याचे भरपूर असे फायदे आहेत, त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही हा कढीपत्ता साठवा. इकडे बघा किती पाण्यामध्ये धूळ आहे. आता ह्या चाळणीमध्ये मी काढून घेतले त्याला आणि 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेलं आहे पुन्हा एकदा आणि एका भांड्यावर नितळत ठेवलेलं आहे. पुढे तुम्हाला दाखवते. आता पाणी जेव्हा सर्व निथळतं, ह्यातलं सर्व पाणी निथळून द्यायचं आहे. बघा जे आता मी इथे पाणी निथळून घेतलेलं आहे कढीपत्त्याचं आणि पुढे आपण एक ताट घ्यायचे आणि कॉटनचा रुमाल घ्यायचा आहे. कॉटनचा रुमाल घेतल्याच्या नंतर निथळलेला कढीपत्ता ह्याच्यावर आपण घालून घ्यायचा आहे आणि त्याला पुसायचं आहे. का पुसायचं आहे? कारण की हा कढीपत्ता आपण उन्हामध्ये सुकवणार नाही, आपण इथे पंख्यावर खालीच ह्याला सुकवणार आहे, कारण की आपल्याला ह्याची पावडर हिरवीगार पाहिजे, त्याच्यामुळे आपण ह्याला उन्हामध्ये अजिबात सुकवायचा नाही आहे. आता इथे मी रुमालाने पुसून ह्याला फॅन खाली सुकत ठेवणार आहे. पुसायचं ह्यासाठी कारण की आपला कढीपत्ता खराब बिराब होऊ नये, सडू नये म्हणून तो पुसून घ्यायचा आहे. आणि ह्याला जवळजवळ 1 ते 1.5 दिवस तुम्ही उन्हामध्ये नाही फॅन खाली सुकवायचं आहे. आता इथे माझा थोडाफार कमी सुकलेला आहे, अजून थोडा वेळ मी ठेवलेला आहे, म्हणजे मी 1 ते 1.5 दिवस तरी फॅनखाली ह्या कढीपत्त्याला सुकवलेला आहे. आता पाहू शकता छान असा हा कढीपत्ता सुकलेला आहे, मस्त सुकलेला आहे. आता पुढे काय करणार आहे आपण, ह्याला साठवून ठेवण्यासाठी पुढे मी ह्याला काय करणार आहे ते नक्कीच पहा तुम्ही. आता इथे चांगला आपला मस्त सुकलेला आहे. फक्त तुम्ही एक काम करा, उन्हामध्ये कढीपत्ता नक्कीच सुकवू नका. आता इकडे मी गॅस पेटवून घेतला आहे, कढई ठेवून घेतली आहे. कढई फक्त गरम करायची आणि हा आपला सुकलेला कढीपत्ता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा, इथे आपल्याला कढीपत्त्याला भाजायचं नाही किंवा ह्याला फक्त आपल्याला कढीपत्त्याला कडक करायचे, म्हणजे ह्याला कुरकुरीत करायचे. म्हणजे तुम्ही बारीक गॅसवर, मंद गॅसवरच ह्याला तुम्ही हलवत राहा 5 ते 6 मिनटं, जास्त वेळ नाही. जास्त वेळ करताल तर कढीपत्त्याचा कलर बदलल आणि मग तुमची पावडर हिरवीगार होणार नाही. त्याच्यामुळे ह्याला जास्त वेळ नाही करायचे, 5 ते 6 मिनटंच करायचे. तो छान असा कुरकुरीत होतो. तुम्हाला मी पुढे दाखवते बघा. छान कुरकुरीत झाल्याच्या नंतर आपण ह्याला उतरवून घ्यायचं आहे आणि थंड करायचं आहे. इथे आता माझा छान कुरकुरीत झाला आहे, पण मी 5च मिनटं ह्याला गरम केलेला आहे. आता एका ताटात काढून घेतलेला आहे आणि ह्याला थंड करायचं आहे. आता जर तुम्हाला कढीपत्ता साठवायचा असेल तर ह्याला थंड करून तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये, कोरड्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तर इथे तुम्हाला जर पावडर करायची नसेल तर असा स्टोअर करायचा असेल तर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही हा वर्षभरासाठी कढीपत्ता साठवू शकता. अजिबात खराब होत नाही. जरी वरती ठेवला, ह्याला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज नाही आहे. तुम्ही असाच वरती ठेवला तर तो असाच राहतो आणि तुम्ही ह्याला भाज्यांसाठी वापरू शकता, चटणीमध्येही वापरू शकता. पण आता तुम्हाला पावडर जर करायची असेल तर पाहू शकता असाच कुरकुरीत झाला, अशीच पावडर होते. तर मग पुढे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि हा फिरवून घ्यायचा आहे. आणि जर तुम्ही जास्त भाजला तर त्याची पावडर हिरवीगार नाही राहणार बरं का, त्याच्यामुळे जास्त भाजू नका. इथे कमी म्हणजे मी कुरकुरीत भाजल्यामुळे बघा पावडर किती छान हिरवीगार झालेली आहे ना, मस्त हिरवीगार होते ही पावडर. तर तुम्हीसुद्धा वर्षभरासाठी अशी पावडर कढीपत्त्याची घरच्या घरी तयार करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवा, मिक्सरचं भांडं म्हणा किंवा तुम्ही कोणती भरणी घेताल ती एकदम कोरडी पाहिजे तुमची आणि कोरड्या भरणीमध्येच तुम्ही ही साठवून ठेवू शकता. तर ह्याचा कलरसुद्धा एकदम हिरवागार होतो पावडरचा. तर तुम्हाला जर कढीपत्ता साठवायचा असेल तर कढीपत्ता साठवू शकता, पावडर साठवायची असेल तर अशी हवाबंद डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. वर्षभर पावडरही राहते, कढीपत्ताही राहतो. तर कढीपत्ता आपल्या आहारात अत्यंत छान असा म्हणजे खरंच चांगला घटक आहे. तर तुम्ही नक्कीच मी म्हणेल अशी पावडर बनवा किंवा कढीपत्ता साठवा. कढीपत्त्याचे फायदेसुद्धा भरपूर आहेत आणि ते शरीराला खूप चांगलं आहे. भरपूर वेळा आपण नाश्त्यामध्ये जेवणामध्ये कढीपत्ता टाकतो तर मुलं कढीपत्ता काढून टाकतात, तर पण जर पावडर टाकली तुम्ही तर ते नक्कीच काढणार नाहीत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओ पर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.